और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी water water महालक्ष्मी सेल्स मे कल्याण शहरातील वसंत व्हॅली परिसरातील डी मार्ट मध्ये मा परप्रांतीय महिलेने मराठी कर्मचाऱ्यांशी उद्धटपणे वागत मराठी भाषा व मराठी माणसाबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते घटनास्थळी दाखल झाले आणि संबंधित महिलेला आक्रमक जाब विचारला मनसेच्या आक्रमक पवित्रामुळे महिलेने शेवटी संबंधित मराठी कर्मचाऱ्याची माफी मागितली दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी महिलेचा ताबा घेतला असून पुढील चौकशी सुरू आहे स्थानिक नागरिक व मनसे कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे की अशा घटनांवर कठोर कारवाई करून मराठी माणसाचा अपमान सहन केला जाणार नाही हे प्रशासनाने दाखवून द्यावे नमस्कार मी कांचन खरे मी सर्वसामान्य कार्यकर्ते आहे मी महाराष्ट्रात गेले जन्म झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये राहते आणि मी कायम महाराष्ट्राबद्दल मराठी भाषेबद्दल हेच ऐकलंय की मराठी भाषा ही राजभाषा आहे आज आम्ही दिवाळीच्या निमित्ताने खरेदी करायची होती म्हणून आलो होतो आमच्या मनातही कधी आलं नव्हतं की इथे येऊन आपण एवढं कोणाशी काही भांडव करावं लागेल किंवा एवढा घाण अनुभव येईल असं कधीच वाटलं नव्हतं झालं असं की एक महिला समोर उभी होती जिचं सामान देण्याचं काम चालू होतं काउंटरवरती मराठी मुलगा काम करत होता बहुतेक तो आगरी असावा अतिशय शांतपणे आणि चांगलं काम तो मुलगा करत होता पण ही बाई जी माझ्या समोरची होती ती अतिशय उर्मटपणे त्याच्याशी मागत होती सामान फेकत होती त्याच्या अंगावरती त्याला ओरडत होती त्याला ए सी लावायला सांगत होती खूप त्रास त्या मुलाला देत होती पण तो मुलगा अतिशय शांतपणे काम करत होता तिचं वागणं बघितल्यानंतर आमच्या माझ्या मागे जे सगळे लोक होते आणि मी होते आम्हाला सगळ्यांना असं स्यगर वाटलं की बाई खूप चुकीचं वागते आणि त्यात ती बाई त्याला म्हणाल की तू मराठीमध्ये बोलायचं नाही म्हणजे हिंदीमध्येच बोल आणि हे सगळं बोलताना ती मराठीमध्ये बोलत होती जर तुला मराठी येत नाही तर तुला हिंदीमध्ये का जबरदस्ती आहे तो मुलगा म्हणाला मी मराठी बोल मी मला हिंदी येत नाही मी मराठीमध्ये बोलणार एवढं स्वच्छ अगदी स्वच्छ शब्दात त्या मुलांनी सांगितलं कुठेही तो मुलगा चुकीचा वागत नव्हता त्यानंतर त्या बाईने आरडी सुरू केली त्याच्यानंतर ती बाई म्हणाली की मराठी माणूस कचरा आहे आमच्या जीवावरती मराठी माणूस जगतो आमच्या आम्ही आहोत म्हणून महाराष्ट्र टिकतो आहे हे सगळं ऐकल्यानंतर एक मराठी माणूस म्हणून मला अतिशय राग आला मी एवढंच म्हटलं की तुम्ही ह्या भाषेत त्या मुलाशी बोललं नाही पाहिजे आणि तुम्हाला तर एवढा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही मराठी शिकून घ्यायला पाहिजे जर तुम्हाला फक्त हिंदी येते तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे आमचा प्रॉब्लेम नाही आहे आम्ही महाराष्ट्रात आहोत आम्ही मराठीच बोलणार त्यानंतर ती बाई कमी दोन वेळा माझ्या अंगावर धावून आली माझ्या मागे जे लोक उभे होते त्यापैकी काही लोकांनी तिला थांबवायचा प्रयत्न केला माझ्या मिस्टरांनी तिला थांबवायचा प्रयत्न केला त्यांच्याही अंगावर ती बाई धावून गेली भीमाच्या प्रशासनाने खूप कमी प्रमाणामध्ये या लोकांना सपोर्ट केला खरं तर त्याच वेळेला सिक्युरिटीला बोलून त्या बाईला बाहेर काढलं गेलं पाहिजे होतं पण ते झालं नाही पण त्यानंतर मग जेव्हा आम्ही सगळं करत होतो त्या बाईने नाटक सुरू केलं की मला चक्कर येते आणि मग पडायचा प्रयत्न केला पडल्यानंतर पण त्या बाईची भूम चालू होती की मराठी भिकारी आहे महाराष्ट्र भिकारी आहे महाराष्ट्र भिकारी आहे माझ्या राज्याबद्दल माझ्या देशाबद्दल या प्रकारची भाषा मला सहन होणारी नाही म्हणून मी मनसेचे जे आमचे सहकारी आहे संदीपदादा किंवा आमच्या ताई आहेत या सगळ्यांना कॉल केला आणि ते आल्यानंतर गणेश सुद्धा कॉल केला की बाबा असं असं झालेलं आहे तुम्ही इथे या आणि सगळे तात्काळ ते लोक धावून आलेले आहेत आणि अतिशय योग्य जराब त्या बाईला आता देण्यात आलेल्या त्या बाईला पोलीस स्टेशनला पण नेलेलं आहे आणि मी खरंच सांगते महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलीच पाहिजे सगळ्या भाषा यायला हव्यात मान्य आहे पण महाराष्ट्रातली मराठी ही आपली राजभाषा आणि त्या भाषेसाठी मी मी एक व्यक्ती म्हणून इथे काम करणारच आहे आमच्याबरोबर मनसेचे सगळे सैनिक काम करणार आहेत त्यामुळे अशा लोकांना जरा बसलीच पाहिजे दिवाळी सारख्या सणामध्ये जिथे सगळ्यात जास्त पैसा खर्च केला जातो त्या सणामध्ये जे असे लोक असतील तर यांना सुद्धा योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे मी मनसेचा विभागाध्यक्ष स्थानिक आज इथे डिमांड मध्ये एक प्रकार घडला की आमच्या ताई आहेत टियक चौकातल्या त्या इथे खरेदी करताना इथे काही परप्रांतीय महिलेने आपल्या इथं जो स्टाफ आहे त्या स्टाफबद्दल उर्मटपणेने वागल्या जो मराठी हा स्थानिक आगरी समाजाचा पोरगा होता त्याच्याशी मुद्दाम की तो मुलगा बिचारा तिला चांगलं बोलत त्या महिलेला बोलत होता ताई ती बोलते तू मराठीत बोलू नको हिंदीत बोल मला मराठी येत नाही त्यानंतर तो मुर्गा पण बोलला की मला हिंदी येत नाही मला मराठी येतं त्यावरती बोली तुम्ही मराठी लोक भिकारी आहे तुम्ही आमच्या जीवावर जगता असे वाईट प्रकार महाराष्ट्राचा आणि मराठी भाषेचा त्यांनी अपमान केला तर ह्या घटना आपल्या कल्याणसारख्या ऐतिहासिक शहरात घडत असतील आणि महाराष्ट्र राज्यात घडत असतील तर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी पण सहन करणार नाही सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी आम्हाला तसा आदेशच दिला आहे जिथे मराठीचा आणि महाराष्ट्रीय माणसाचा आणि महा महाराष्ट्राचा अपमान होईल तिथे बिंदास लात मारा आणि आम्ही आज ती भूमिका इथे केली आहे त्या महिलेला परप्रांतीय महिलेला माफी मागायला लावली आमच्या ताईची आणि आता तिला आम्ही स्टेशनला कायद्याने जमा करतो आहे आणि तिच्यावर गुन्हा दाखल करायला आम्ही सांगणार आहे ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा